नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Sumit patil यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज चालू आहे आपण कलावंतीला. तर आपल्यासोबत आहे मिथुन पाटील, सूरज पाटील आणि दर्शन पाटील आणि ऋतिक पाटील. तर चला मित्रांनो. मित्रांनो, इथं आपण गाडी पार्क केलेली आहे आणि खायला सुद्धा घेतलेलं आहे आणि आता चाललोय वरती. मित्रांनो, रस्ता बघू शकता किती भयानक आहे.
काय तुमचं नाव आहे इथे?
मित्रांनो, रस्ता बघू शकता.
दुकान पुरा आलं ना, दुकान होता पुरं खायला भेटेल ना, डबा त्यांनी नाही, डबा ठेवला.
सगळा जंगल.
त्याला लोकेशन कोण दिलं रे?
पुरुष येईल तो.
इथं आले असेल तर बरं, इथून आहे.
मित्रांनो, बघा किती वरती आलोय आपण. हे झोपडी आहे इथं, काय खायला पाणी पिणी पाहिजे असेल इथं भेटून जाईल. मित्रांनो, फुलं बघू शकता, कारवीची फुलं बोलतात त्यांना. 7 वर्षात एकदाच उगवतात.
मित्रांनो, ही डोंगर दिसताना इथपासून चढायचे वर परत. तर चला मित्रांनो.
सऱ्यात माग बघू दे जरा अंतर दिले. कमी आहे.
तर मित्रांनो, बघू शकता गणपतीची मूर्ती आहे आणि बजरंगबलीची मूर्ती आहे. तर चला मित्रांनो वरती. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या पाठीमागे डोंगर दिसत असेल, तर आपल्याला तिथपासून वर परत चढायचं आहे. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, बघू शकता वरती घर पण आहेत.
जे आवडलेले आहे.
याची हे दमले दर्शन आपला दमलेलं आहे.
पूर्वी झालेले आहे असं सांग.
मित्रांनो, भात लावलाय तर जागा आम्ही जागा नव्हता, रस्ता नव्हता, त्या बेसक्यातून आलोय आम्ही. आतमध्ये घुसलोय आणि शेतातून निघालेलो आहे.
पाहू शकता बरं, अशा प्रकारे चढायला लागतं.
काय करणार मित्रांनो,
कधी म्हण.
पाणी नको. तर मित्रांनो, आपण वरती आलो तर इकडे बघू शकता.
प्लेन प्लेन करीत करीत आलो आता वरती. हा, उतरायला की उतरायला लगेच.
कसं लगेच झालं व्हायचा.
आम्हालाच काय
मित्रांनो, इथून वरती चढायचं आपल्याला.
तो उतरला खालती गाड्यांची.
कोण?
आयला. मोबाईल ठेव तुम्ही ना, मोबाईल परत दुकानवाल्यांना जागा काय त्या टोपचन काय ते तुम्ही ओके.
झोपडी आहे काहीतरी असं.
कुठून गेले असेल तिथे?
काय माहिती.
मोबाईल ठेवा आता. हे जेवण की चला हा
न-
हे जेवण की चला.
नाही माहिती. म्हणून बघू शकतात खाली.
आता ओरिजिनल पाय भरला तुम्ही, पाय पण नाही उचलत.
मित्रांनो, खाली नजारा बघू शकता किती भयानक आहे.
आता ओरिजिनल पाय भरले ना तुम्ही ओरिजिनल.
दर्शन पाटील दमलेला आहे आपला. चल वरती चल.
वेडा आहेस का? पागल झालाय का?
तर मित्रांनो, आपण आता पोचलेलो आहे वरती. मित्रांनो, इथून चढायचे 30 रुपये घेतात वरती. चला बघतो आता वरती चढतोय.
94 हातावर दोर ठेव.
तर मित्रांनो, आपण फायनली पोचलेलो आहे.
मित्रांनो, महाराजांची मूर्ती बघू शकता.
पाण्याची बघ ना कसली वाकराडी आहे रस्ता निसता. हा.
या अवताराम फोटो काढतो तू. मागची पण ना चांगलं दिसत रे.
पाणी जास्त असेल का? चला ये, चला.
तर मित्रांनो, बघू शकता, मिथुन पाटील उतरतोय खाली. आता आपण चाललोय खाली सर्वजण.
वाताय वाताय 10 मार्क.
बेसाला का डबीच्या मारायला.
दर्शन पाटील पण आता उतरत आहे.
जोराला उतरू घ्या.
राम आवाज 10 रुपये द्याल. राम आवाज 10 रुपये द्याल.
नुसतं करा करा अरे मस्त. 10 रुपये तर चालते पाहिजे. ते हे करायचं.
हा. तर मित्रांनो, आता आपण चाललो खाली.
1400 रुपये आहेत माझं, 8-7 हजार रुपये पैसे.
आम्ही जाऊ पुढे. उद्याचा आपण तर मग तारा व्हिडिओ बाबा. युट्यूबर कुठे गेला आपला युट्यूबर?
युट्यूबरचा मोबाईल पडला तर ब्लॉग असाच राहील.
युट्यूबर 5,000 मिलियन येतील.
तुम्ही मोबाईल ठेव किशन.
तिकडे उभा राहा जाचड, मी तुला इकडे फोटो काढतो.
मोबाईल पण डायरेक्ट सरकतात त्यांची मजा आहे. आता एकदम स्मूथ आहेत ना
तिकडे.
गाईज गाईज, पाहू शकता, अतिशय भयानक अनुभव. कधी फिरायचं झालं तर येऊन बघा.
कलावंतीला.
चित्त असा थरारक पाहायला मिळणार तुम्हाला.
आता पब्लिक आहे.
बघू शकता गाईज, आपल्या चॅनलचे सर्वे सर्व Sumit patil त्यांच्या ग्रुपसहित आलेले कलावंती फोर्टवर ट्रेकिंगसाठी.
अजून काय?
मित्रांनो, वरती आलोय, एवढे टँगडे दुखतात ना, नाही सांगायला एवढे. बघ.
हार्दिक अभिनंदन. आत्ताच्या गटामध्ये जी गाडी गटपास झाली त्या मालकाकडून समालोचकांसाठी 200 रुपयाचं पारितोषिक आणि गाडी ड्रायव्हरसाठी 500 रुपये.
ना, आता 300 देतात. नाही, रेस रेस बैल का.
तर मित्रांनो, तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.